रामकृष्ण हरी. जर आपण फिटनेसमध्ये असाल आणि वर्कआउट करत असाल तर वर्कआउटचा रोल फक्त 20% असते आणि 80% रोल असते न्यूट्रिशनचा. तर न्यूट्रिशनमध्ये आपल्याला सगळ्यात नंबर एकला येते तर प्रोटीन. तर आपल्या आहारामध्ये डेली बेसिसवर सगळ्यांना प्रोटीनची आवश्यकता असते. तर आपण जे प्रोटीन घेतो तर प्रोटीनचा जो बेस आहे सोया, व्हेजिटेरियन सोर्समध्ये. म्हणजे आता प्रोटीनचा सोर्स व्हेजिटेरियनमध्ये पण भेटते, नॉन व्हेजिटेरियनमध्ये पण भेटते. पण सगळ्यात जगात नंबर एकचा सर्वात बेस्ट ऑप्शन म्हणजे सोर्स सोया प्रोटीनचा वापरण्याचा. त्यामुळं काय होते, आपल्या प्रोटीनमध्ये सोयाचा वापर केलेला आहे. पर्सनलाइज प्रोटीन पावडर हर्बल लाईफचं त्यामध्ये मग आयसोलेटेड सोया. तसं जर पाहिलं ना तर कार्बोहायड्रेटची आपल्या बॉडीला रिक्वायरमेंट आहे, परत फॅटची आपल्या बॉडीला रिक्वायरमेंट नाही, कार्बोहायड्रेटची रिक्वायरमेंट नाही, परंतु प्रोटीनची मिनिमम रिक्वायरमेंट आहे प्रत्येकाला. तर जर तुम्ही वर्कआउट करत असाल तर तुम्हाला 1.5 ते 2 ग्राम प्रोटीन पर kg पाहिजे. जर तुम्ही वर्कआउट करत नसाल तर पर kg 1 ग्राम प्रोटीनची रिक्वायरमेंट आहे. तर कार्बची मिनिमम अमाऊंट नाही, फॅटची मिनिमम अमाऊंट नाही, परंतु प्रोटीनची मिनिमम पर डे अमाऊंट आहे. तर बॉडीला आपल्या प्रोटीन लागते. तर प्रोटीन हा शब्द लॅटिन भाषेतून आलेला आहे. प्रो म्हणजे फर्स्ट आणि टीन म्हणजे न्यूट्रियंट्स, म्हणजे प्रोटीन म्हणजे फर्स्ट न्यूट्रियंट्स. तर हे इसेन्शियल प्रोटीन आहे. तर प्रोटीनचे दोन भाग पडले जातात, एक इसेन्शियल प्रोटीन, एक नॉन इसेन्शियल प्रोटीन. तर प्रोटीन खूप साऱ्या अमायनो ॲसिडपासून बनलेलं असते. तर आपल्या शरीराला 20 अमायनो ॲसिड लागतात डेली बेसिसवर. तेव्हा कंप्लीट प्रोटीन 20मधून जे 11 आहेत ते आपलं शरीर स्वतः बनवतं आहे आणि जे 9 आहेत तर ते आपल्याला सप्लिमेंट थ्रू, डाएट थ्रू घ्यावे लागतात. मग शरीराने जे 11 बनवलेले आहेत ते बाहेर आणि बाहेरून 9 मिळाले तेव्हा आपली प्रोटीनची रिक्वायरमेंट पूर्ण होती. आणि प्रोटीन काय करतं आहे, मसल मास बिल्ड करणे. दुसरं काम काय की भुकेला कंट्रोल करणं, हंगर कंट्रोल. जेवणामध्ये जर प्रोटीनची कमतरता राहिली आणि आपण जर कार्बोहायड्रेटच खात राहिलो तर जेवढ्या लवकर आपण जेवण करणार तेवढ्या लवकर आपलं शुगर लेवल वाढेल, म्हणजे तेवढ्यात लवकर आपलं पोट खाली पण होणार. जर आपण कार्ब जर घेत असतो, फक्त कार्बोहायड्रेटचंच प्रमाण असेल, प्रोटीन जर आपल्या आहारामध्ये नसेल तर तेव्हा शुगर लेवल खाली येणार, मग परत भूक लागणार. मग जेव्हा भूक लागते तेव्हा समोर काय येते, जे येईल ते खात होतो आपण. उदाहरणार्थ समजा चहा कॉफी आलं तर मग चहा कॉफी घेतली तर भूक लागली तर मग बिस्किट. आता बिस्किटमध्ये पण जास्त कॅलरी असतात, तर मग आपल्या शरीरामध्ये एक्स्ट्रा कॅलरी जाणार.
आणि प्रोटीन आपल्या मसल्ससाठी लागतं. तर आपल्या शरीरामध्ये 600 मसल्स आहेत. तर ह्याला डिवाईड जर केलं तर याच्यामध्ये तीन प्रकारात मसल्स काउंट होतील की एक स्मूथ मसल, एक स्केलेटल मसल आणि तिसरं जे आहे ते कार्डिएट मसल. मग स्केलेटल मसल्स म्हणजे काय, जे आपल्या हाडं आहेत ना, तर हाडाच्या आजूबाजूला जे काही मसल्स असतात तर त्या स्केलेटल मसल. स्मूथ मसल्स म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जेवढ्या व्हेन्स आहेत, ज्या ब्लड व्हेल्स वरती असतात त्यांना स्मूथ मसल्स म्हणू आपण. यानंतर तिसऱ्या ज्या मसल्स आहेत कार्डिएट मसल, ज्या आपल्या हार्टमध्ये असतात आणि या 600 मसल्स आणि आपल्याला डेली बेसिसवर प्रोटीन लागतं या सर्व मसल्ससाठी. मग प्रोटीन जे आहे ते आपल्या बॉडीला डायजेस्ट करू शकते किंवा नाही, हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. तर कोणतं प्रोटीन डायजेस्ट होतं आहे? तर प्रोटीनचे प्रकार ठरलेले आहेत. तर एक लवकर डायजेस्ट होत नाही आणि एक लवकर डायजेस्ट होणार. तर प्रोटीनचं मोजण्याचं जे एकक आहे ते प्रोटीन पिडिकास्ट लेवलवर मोजलं जाते. ज्याचा पिडिकास्ट स्कोर 1 आहे ते प्रोटीन खूप चांगलं इझी डायजेस्ट होणारं. पिडिकास्ट म्हणजे काय? Protein digestibility corrected amino acid score. Protein digestibility corrected amino acid score म्हणजे हे पिडिका स्कोर. तर ह्याचा काउंट कसं होतं आहे, 0 ते 1. 0चा अर्थ आहे हा इझिली डायजेस्ट होत नाही, 1चा अर्थ आहे इझिली डायजेस्ट होतो. मग मला प्रोटीन कशासाठी पाहिजे? तर प्रोटीन पाहिजे मला इझिली मसल्ससाठी माझ्या, आणि म्हणजे माझ्या कामाला दररोजच्या कामाला येणार याच्यासाठी. तर जे आपण अन्न खातो तर ते डायजेस्ट होत नसते. जर पहिले डायजेस्ट नाही झालं तर काय होणार, आपण ते दुसऱ्या दिवशी तसंच बाहेर पडणार, म्हणजे ते कामाला येणार नाही. आणि तसंच प्रोटीन जर आपण घेतलं आणि ते डायजेस्टच नाही झालं, ते कामा नाही आलं, तर मग काय उपयोग आहे? मग त्याच्यासाठी प्रोटीनचा पिडिका स्कोर ज्याचा 1 आहे ते प्रोटीन घेतलं म्हणजे ते इझिली डायजेस्ट पण होतं आहे, आपल्या बॉडीला कामा पण येतं आहे आणि त्याचं काम पण चांगलं चालतं आहे. तर प्रोटीनमध्ये दोन प्रकार आहेत, एक सोया प्रोटीन, सोया आणि वेचं कॉम्बिनेशन आहे आपलं, तर ज्याचा पिडिका स्कोर 1 आहे. 1 म्हणजे सर्वात बेस्ट आणि 0चा अर्थ आहे चांगला नाही. तर आपल्याला हे प्रोटीन कुठं कुठं भेटतं आहे? आपल्या पर्सनलाइज प्रोटीनमध्ये आपण शेक घेत असतो तर शेकमेटमध्ये पण प्रोटीन भेटते आपल्याला, फॉर्म्युला वनमध्ये पण थोडं प्रोटीन मिळते आपल्याला. मग ह्याच्यासाठी आपण जेवण जे जेवतो त्याच्यासाठी बॅलन्स जेवण करणं आवश्यक आहे. प्रोटीनचा सोर्स पर kg घ्यायचा असते, पर kg 1 ग्राम. जर तुमचं वजन 80 किलो असेल तर 80 ग्राम प्रोटीन तुमच्या शरीराला लागते. जर तुमचं वजन 60 किलो असेल तर पर डे तुम्हाला 60 ग्राम प्रोटीन लागते. तर आपलं जेवण बॅलन्स असणं आवश्यक आहे. बॅलन्स जेवण म्हणजे काय, 30% प्रोटीन पाहिजे पूर्ण आहाराच्या, 40% कार्बोहायड्रेट पाहिजे शरीरामध्ये, परत कार्ब्स पाहिजे 40%, 30% प्रोटीन, 30% फॅट पाहिजे. आणि हे सगळं आतमध्ये गेल्यानंतर आपल्या शरीराची डेली नीड कंप्लीट होती. आणि प्रोटीनला डायजेस्ट करण्यासाठी शरीराच्या 15% कॅलरी आपलं शरीर डायजेस्ट करतं आहे, आपलं वापरतं आहे. त्याच्यामुळं काय होतं आहे, आपला वेट लॉस फास्ट होते आणि आपल्याला भूक पण लागत नाही. टाईम टू टाईम जेवण करतो, त्यामुळं आपला वेट लॉसचा रिझल्ट छान येऊ शकते. तर तुम्हाला बी अशा काही समस्या असतील किंवा तुम्ही ओव्हरवेट असाल किंवा तुम्ही अंडरवेट असाल तर तुम्हाला प्रत्येकाला प्रोटीनची रिक्वायरमेंट असतीच. जर तुम्हाला वर्कआउट करायचं आहे, फिटनेसमध्ये यायचं आहे, ओव्हरवेटवर असाल आयडियल वेटवर यायचं आहे आणि तुम्हाला जर एकट्याला कंटाळा येत असेल व्यायाम करायचा तर तुम्ही मला जॉईन होऊ शकता. मी दररोज डेली झूमवर सकाळी 5 ते 6 वर्कआउट घेत असतो. फ्री वर्कआउट असते, तुम्ही वर्कआउट पण करू शकता, फिटनेसमध्ये राहू शकता. तुम्ही जिममध्ये जरी गेले, तुम्ही कार्डिओ केलं, जिम केलं, झुंबा केलात की त्याच्यानंतर तुम्हाला आहारामध्ये प्रोटीनची आवश्यकता असतेच. मग प्रोटीन तुम्हाला जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला चिकनमधून प्रोटीन भेटते, परत कडधान्यातून प्रोटीन भेटते. तुम्हाला ज्या पदार्थातून प्रोटीन भेटेल, जसा सोर्स भेटेल तसा तुम्ही यूज करू शकता. पण आपल्या शरीरामध्ये प्रोटीनची खूप आवश्यकता आहे. तर तुम्ही तुमची थाळी चेक करा की त्याच्यामध्ये प्रोटीन आहे का नाही, आणि सप्लिमेंट थ्रूसुद्धा तुम्ही प्रोटीन घेऊ शकतात. जर तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असल्यास, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.